आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघाचे विद्यमान सरचिटणीस चंद्रसेनजी मोहिते यांचा मंगल परिणय दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी पोयनार, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी येथे संपन्न झाला.
क्रांतिकारकाच्या विचारांना त्रिवार अभिवादन. या ठिकाणी उपस्थित खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघ या शाखेतील सर्व सन्माननीय आजी माजी कार्यकारिणी, सभासद बांधव, सदस्य बांधव, माता रमाई महिला मंडळ या महिला मंडळाच्या सर्व कार्यकारिणी, सभासद, सदस्य, ग्रामस्थ मंडळ पोयनार मुंबई या मंडळाचे सर्व सन्माननीय आजी माजी कार्यकारिणी, सभासद बांधव, या ठिकाणी उपस्थित मौजेगाव कोंडे शाखेतील सर्व सन्मान्य पदाधिकारी, सभासद बांधव, माता रमाई महिला मंडळ आणि या शुभ विवाह सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेले गणगोत्र सगळे सोयरे यांचे मी सर्वांचे पहिल्यांदा मनापासून हार्दिक अभिनंदन आणि स्वागत करतो. आज या ठिकाणी उपासक चंद्रसेन आणि उपासिका प्रतिमा या दोन्ही वधूवरांचा आज या ठिकाणी साक्षगंध आणि मंगल परिणयाचा हा सोहळा संपन्न होत आहे. या कार्यक्रमाचे आमचे बौद्ध संस्कार कमिटीचे सन्माननीय आमचे त्रैलोक्य बौद्ध महासंघाचे सर्व आमचे धम्मचारीगण, आमचे अचल धम्मसर आणि सर्व त्यांचे सहकारी यांचे अभिनंदन करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्षपद आमच्या शाखेचे सन्माननीय विद्यमान उपाध्यक्ष आयुष्यमान सुजित लक्ष्मण मोहिते हे भूषवतील अशी मी त्यांना विनंती करतो. नमो जय जय.
सर्वांना जय भीम. आत्ताच आमच्या शाखेचे चिटणीस आयुष्यमान सचिनजी मोहिते यांनी जी अध्यक्षपदाची नियुक्ती आणली आहे, तर अगोदर खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघ शाखा क्रमांक 18 या शाखेचे अध्यक्ष व खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघ या संघाचे सरचिटणीस चंद्रसेन मोहिते यांचा या ठिकाणी शुभविवाह संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे बौद्धजन सेवा संघ मुंबई तालुका दापोली मंडणगड शाखा क्रमांक 23 अ, गाव कोंडे, केंद्र देगाव, पोस्ट पणसू, दापोली या सर्वांचं स्वागत. आता जी अध्यक्षपदाची नियुक्ती आणली आहे त्या या नियुक्तीला सर्वांवतीने अनुमोदन देतो. धन्यवाद.
या ठिकाणी आज साक्षगंध विधी समारंभ व मंगल परिणय पोयनार मुक्कामी पार पडत आहे. तरी या कार्यक्रमानिमित्त मला जे अध्यक्षांची सूचना दिलेली आहे ते मी अध्यक्षांना स्वीकार करून पुढील कार्यक्रम आपले शाखेचे चिटणीस सचिन चंद्रकांत मोहिते सुरू करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
30, शिक्षण BA, व्यवसाय गृहिणी. वर पित्याचे पूर्ण सॉरी वधू पित्याचे पूर्ण नाव अशोक पांडुरंग कासारे. पालकांचे पूर्ण नाव आशा अशोक कासारे. पालकांचा पूर्ण पत्ता कोंडे, पोस्ट फणसू, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. वधूची बाजू, मी वरास स्वतः पसंत केले आहे व माझी या विवाहास पूर्ण संमती आहे. खाली वधूची सही आहे. माझ्या पालकत्वाखाली मुलीच्या इच्छेनुसार मी सदर विवाहास स्वखुशीने संमती देत आहे. खाली पालकांची सही आहे. त्यानंतर साक्षगंध विधी वार निश्चय रविवार दिनांक 29/12/2024 रोजी दुपारी 2:30 वाजता पोयनार या गावी, पोस्ट पोयनार, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी येथे वधू वराकडील संघ शाखेचे पदाधिकारी, सभासद, आप्तेष्ट व बौद्धाचार्य यांच्या समक्ष करण्यात आला. वधू पक्षाकडील नावे व सह्या: अध्यक्ष महेंद्र विश्वास कासारे, उपाध्यक्ष गोपीचंद विठ्ठल कासारे, चिटणीस अक्षय नथुराम कासारे, उपचिटणीस प्रणय राजेश कासारे, खजिनदार नरेश रामदास कासारे. वधू पक्षाकडील नावे व सह्या: अध्यक्ष चंद्रसेन प्रभाकर मोहिते, उपाध्यक्ष सुजित लक्ष्मण मोहिते. सॉरी, वर पक्षाकडील नावे व सह्या: चिटणीस सचिन चंद्रकांत मोहिते, उपचिटणीस श्रीधर सुदाम मोहिते, खजिनदार मुकेश अशोक मोहिते. मंगल परिणय विवाह विधी. सदर विवाह पोयनार, वार रविवार दिनांक 29/12/2024 रोजी दुपारी 2:30 वाजता रत्नदीप बुद्ध विहार येथे संपन्न झाला. गाव पोयनार, पोस्ट पोयनार, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी येथे बौद्ध विधियुक्त पार पडला. खाली बौद्धाचार्य सही आहे. आणि त्यानंतर दोन्ही शाखा अध्यक्ष, वधूपक्ष, वरपक्ष यांच्या सह्या आहेत.
तेजसा जितवा मुनिंदो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि. भवतु जयमङ्गलस्य गाथा देवाच कोटिमधुनि सरते मतंगी ईशाननेकविविधानि सुतो भवानी लोकं सुखं अधिगमेय नरं सपन्नम्.
सन्तु सर्वदेवता सर्वधर्मानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते. भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वसङ्घानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते. साधु साधु साधु. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या.
हा,
साधू म्हणजे सर्वोत्तम हो. तर अशा.
माझं आहे, माझं.